नमस्कार. आजची सुरुवात एका खरंच धक्कादायक बातमीनं करूया. गाझियाबाद सायबर पोलिसांनी एका मोठ्या विमा घोटाळ्याचा पर्दाफाश केलाय.
हो, मी ऐकलं त्याबद्दल. खूप मोठं प्रकरण आहे हे.
अगदी. तब्बल 1,500 बनावट पॉलिसीज आणि रक्कम किती, तर अंदाजे 4.5 कोटी रुपये.
4.5 कोटी! बापरे!
विचार करा, देशभरातल्या लोकांना यात अडकवलं गेलंय. आज आपण जरा या प्रकरणाच्या खोलात जाऊया. बघूया हे सगळं कसं घडलं आणि कोण होतं यामागे.
हो, नक्कीच. आपल्याकडे जे रिपोर्ट्स आहेत, म्हणजे पोलिसांच्या तपासावर आधारित, त्यावर बोलूया.
बरोबर. तर हे रॅकेट चालवत कसं होतं? म्हणजे काय पद्धत होती यांची?
यातली सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे विमा कंपनीचेच माजी कर्मचारी यात सामील होते.
हो, कोण?
अमन अग्रवाल आणि राहुल शर्मा अशी नावं समोर आली आहेत. त्यांनी नोएडातील हेक्सार नावाचं जे अधिकृत विमा केंद्र आहे तिथून माहिती मिळवली.
अच्छा, म्हणजे जिथे ते आधी कामाला होते तिथूनच.
अगदी. तिथूनच त्यांनी ग्राहकांची सगळी गोपनीय माहिती म्हणजे डिटेल्स मिळवले.
हेच प्रकरण खूप गंभीर बनवतं, नाही का? म्हणजे हा फक्त पैसाचा घोटाळा नाहीये.
नाही, अजिबात नाही. हा सरळ सरळ विश्वासाचा भंग आहे. म्हणजे ज्यांच्यावर तुमची माहिती सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आहे त्यांनीच तिचा गैरवापर केला. आणि हे सगळं असं अचानक नाही झालं. अगदी नियोजनबद्ध पद्धतीने बनावट कागदपत्र बनवण्यासाठी सॉफ्टवेअर वगैरे वापरून केलंय.
म्हणजे पूर्ण तयारीने.
हो, यातून हेच दिसतं की आपली वैयक्तिक माहिती, आपला डेटा किती असुरक्षित असू शकतो.
खरंय.
आणि ही माहिती वापरून त्यांनी मग देशभर जाळं पसरवलं. हे फक्त गाझियाबाद पुरतं नव्हतं ना?
नाही नाही, याचं कनेक्शन खूप ठिकाणी आहे. उत्तर प्रदेश तर आहेच, पण गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश, किमान या चार राज्यांमधले लोक तर यात फसले आहेत.
अच्छा.
आणि पीडितांमध्ये पण कोण, तर बरेच ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा जे दूर राहतात असे ग्राहक आहेत.
कंपनीचे अधिकृत प्रतिनिधी म्हणून भासवायचे.
ओके.
मग फोन करून किंवा मेसेज करून सांगायचे की तुमची पॉलिसी रिन्यू करायची आहे किंवा जास्त परतावा मिळेल, मोठा बोनस आहे, असं काहीतरी आमिष दाखवायचे.
आणि लोक विश्वास ठेवायचे.
विश्वास बसावा म्हणूनच तर ते ईमेल किंवा व्हॉट्सॲपवर बनावट पावत्या, पॉलिसीची खोटी डॉक्युमेंट्स पाठवायचे, अगदी खऱ्यासारखी दिसणारी.
अरे देवा!
एवढंच नाही, त्यांनी खास टेलिकॉलिंगसाठी स्क्रिप्ट्स बनवल्या होत्या. कॉल स्पूफिंग ॲप्स वापरले.
कॉल स्पूफिंग म्हणजे?
म्हणजे असे ॲप्स जे वापरल्यावर ज्याला कॉल जातोय त्याच्या मोबाईलवर कंपनीचा किंवा बँकेचा नंबर दिसतो. त्यामुळे लोकांना वाटायचं की कॉल खऱ्या ठिकाणाहूनच आलाय.
बापरे, म्हणजे तंत्रज्ञानाचा पूर्ण गैरवापर केला यांनी.
हो, आणि ग्राहकांची माहिती मॅनेज करण्यासाठी खास सॉफ्टवेअर पण वापरत होते.
हम्म.
आतापर्यंत पोलिसांच्या हाती कोण कोण लागलंय? काही अटक झाली आहे का?
हो, पोलिसांनी आत्तापर्यंत सात जणांना अटक केली आहे.
सात जण, ओके.
आणि त्यांच्याकडून जवळपास 1.98 लाख रुपये रोख, 26 मोबाईल फोन्स, 14 डेबिट कार्ड्स आणि दोन महागड्या गाड्यासुद्धा जप्त केल्या आहेत.
अच्छा. अजून काही जण फरार आहेत का?
हो, अजून चार आरोपी फरार आहेत. निशांत त्यागी, विलास, गणेश आणि भूपेश अशी त्यांची नावं आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.
एवढ्या वेगवेगळ्या राज्यांमधले धागेदोरे पोलिसांना कसे मिळाले? म्हणजे हे सगळं कनेक्टेड आहे हे कसं कळलं?
इथे डिजिटल फॉरेन्सिक तपास खूप महत्वाचा ठरला. म्हणजे जे मोबाईल फोन्स, लॅपटॉप्स जप्त केले, त्यांचं विश्लेषण केल्यावरच या फसवणुकीचं जाळं किती मोठं आहे, कोण कोण यात सामील आहे, हे सगळं स्पष्ट झालं.
एक खूप मोठ्या प्रमाणावरचा अत्यंत नियोजनबद्ध घोटाळा, ज्यात विमा कंपनीच्याच माजी कर्मचाऱ्यांनी गोपनीय माहिती आणि तंत्रज्ञानाचा गैरवापर करून अनेक राज्यांमधल्या लोकांना फसवलं.
हो, आणि या सगळ्या प्रकारानंतर एक प्रश्न मनात येतोच, जो ऐकणाऱ्यांनी पण विचार करायला हवा.
कोणता?
की जेव्हा आपल्याला विमा किंवा गुंतवणुकींबद्दल असे अचानक फोन येतात किंवा कोणी संपर्क साधतं, तेव्हा आपण त्याची पडताळणी कशी करायची? अधिक सावध कसं राहायचं?
बरोबर.
अशा फसवणुकीपासून स्वतःला वाचवण्यासाठी आपण काय प्रश्न विचारायला हवेत? खास करून जेव्हा ऑफर्स अशा खूपच आकर्षक, म्हणजे too good to be true वाटणाऱ्या असतात, त्यावर विचार करायला हवा.